श्रीराम. रामकथा प्रिय अंजनी तनया, आता बहु सत्वर यावे, करा अलंकृत आसन शुभ हे, दिधले आम्ही सद्भावे. रावण कैलासावरती गेलेला आहे आणि रावणाने शिवाला स्वतःच्या उपभोग उपभोगासाठी पार्वती माता कैकईसाठी आत्मलिंग मागितले. ते ऐकून शिवाच्या चित्ताला परमक्षोभ झाला, परंतु वचनामध्ये अडकला. आत्मलिंगासंबंधी रावणाला इशारा दिला की आत्मलिंग हातामध्ये घेतलेस तर अहर्निश सुचित्व हवे, भूमीवरती ठेवलेस तर हाती येणार नाही. चैतन्य ज्योतीचे तेज एकत्रित आकर्षित करून उमापती त्याची रोज पूजा करीत असे. हे रावणाच्या हाती गेले तर तृतीय नेत्राची शक्ती क्षोभेल आणि रावणाचा अंत होईल. अत्यंत आनंद आणि उत्साहाने रावण पार्वतीला आत्मलिंग घेऊन जातो. रावणाला पाहून पार्वती अतिशय चिंतातूर लीन दीन झाली. शिवानीचं रावणानं शिवानीच रावणाला मला दिलं तर माझी सुटका कोण करणार म्हणून ती विष्णूचा धावा करू लागली. ग्रहांनी ग्रजे गजेंद्राला गिळला असता तू त्यांचा उद्धार केलास, महापातकी अजामेळ नामांनी तारलास, उद्धरलास. शिवाला भस्मासुराने छळले तेव्हा तूच त्याला तारलेस. तेव्हा विष्णू त्वरित धावून आला. शिवाची पत्नी ती माझी माता सखी आहे, तिचा अभिलाष धरणाऱ्या लंकानाथाला मी गांजीन. इकडे गणेश आणि कार्तिक शिवाचे वरदान व्यर्थ होईल म्हणून तिला सोडवायला जातात. विष्णू त्यांना रावणाला छळण्याचे मार्ग सांगतो. स्वतः विष्णू धर्मऋषी आणि कार्तिक स्वामीला शिष्य करून रावणाकडे येतात आणि रावणाला सांगतात की शिवाने शिवाला शिवाने आत्मलिंग दिले ते खरे आहे, पण पार्वती खरी नाही, तुला ठकवले आहे. तिच्याकडे तू तिच्याकडे तू बघ. रावणानं पाहताच अत्यंत सुंदर पार्वती अत्यंत विद्रूप आणि अत्यंत किळसवाणी दिसू लागली. धर्मऋषी म्हणाले, उमापतीने उमा लपवली आहे, त्याचे आसनाखाली लखलखते आहे, ते ते माग आणि मी हे सत्य सांगते आहे. तेव्हा रावण शिवाकडे अत्यंत आवेशानं गेला. विष्णूंनी तेवढ्यात रमेने केशराच्या दिलेल्या उटीमधून उटीमधून मंदोदरी अतिशय सुंदर लावण्यवती निर्माण केली. विष्णूच्या उदरावर असलेल्या सुगंधित चंदनामधून तिची उत्पत्ती झाली आणि तिची कमर एका मुठीमध्ये धरता येईल असा मंदोदरी शब्दाचा भावार्थ आहे. उदरामध्ये विषय तृष्णा नाही म्हणून मंदोदरी. विष्णूच्या हाताने तिचा जन्म झाला.
उदरामध्ये संकल्प विकल्प नाही म्हणून मंदोदरी. रूप, रेखा, ठाण, मान, गुणगांभीर्य, वंदन सर्व काही समान अशी पुतळी करून शिवाचे आसनाखाली ठेवली. रावणाने अत्यंत रागाने शिवाकडे जाऊन पार्वतीला लपवून ही अवदसा दिलीस, कसली तुझी वरदोक्ती? शिव मनामध्ये विचार करू लागला, ह्यानं नक्कीच जगदंबेला म्हणजे पार्वतीला छळले असेल, त्यामुळं तिला विष्णू सहाय्यकारी झाला असेल, याला काय उपाय? रावणाला अभिलाषेमुळे मरण ओढवलं. विष्णू आता त्याचा घात करेल. रावण अत्यंत आवेशाला पेटून शंकराला म्हणजे तुला म्हातारपणी कसला लोभ सुटला, मला ही अवदसा दिलीस. अवदसा म्हणताच शिव तथास्तु म्हणाला. रावणाचा जीव आता अनेक अवदशा भोगील. आधीच रावण विषयांध आहे, त्यात वरदानाचा वरदानाचा गर्व. शिवाला तुझ्या आसनाखाली लपवलेली उमा दे. आणि तिला पाहून लंकानाथ विस्मयचकित झाला. अतिसुंदर लावण्यवती मंदोदरीला घेऊन निघाला. उमेला परत दिले. मंदोदरीला खांद्यावर आणि हातामध्ये आत्मलिंग घेऊन रावण निघाला असता विष्णूने त्याला नाना प्रकारे छळायला सुरुवात केली. अतिशय हर्षाने जात असता त्याला लघुशंकेनं ग्रासलं. एक पाऊलही पुढे टाकवेना. आत्मलिंग खाली ठेवायचं नाही. काय करावे काही सुचेना. तोच त्याला गणेश दिसला. तो ब्राह्मण आणि गाईचे संरक्षण करत होता. गंध यज्ञोपवीत घातलेल्या गणेशाला म्हणाला, मी लघुशंका निवृत्ती करून येईपर्यंत लिंगाला धरा हातामध्ये धरावे. तेव्हा गणेश म्हणाला, गाई सोडल्यावर वासरे दूध पितील आणि मग माझ्यावरती द्विज कोपतील. रावण पाय धरून विनवणी करू लागला. तेव्हा गणेश म्हणाला, तू त्वरित ये, मी तीन वेळेला हाका मारेन आणि आला नाहीस तर मी लिंग खाली भूमीवरती ठेवीन. अतिशय कष्टानं होत असलेली लघुशंका रावणाची संपेच ना. तेव्हा गणेशाने तीन वेळेला हाक मारून लिंग भूमीवरती ठेवून गायींना घेऊन गेला. रावण परत येऊन लिंग उचलू लागला. तो ते वीस हाताने देखील लिंग उचलेना म्हणून ओक्साबोक्षी रडून आता मापा माता कैकसीला काय सांगू? अति अति मुतताना लिंग गेले. नाही देव ना पितर, सर्व अपवित्र झाले. नगरात गेल्यावर आता माता क्षोभेल. रावणाच्या हातून ते लिंग पडताच त्याची पण पंचलिंगोत्पत्ती झाली. शिवाने शिवादोरा लावून ते वस्त्र मुरडले, तिथे मुर्डेश्वर. मुद्रिका पडली तिथं गुप्तेश्वर. रागाने शिवदोर टाकला ते गणकेश्वर आणि शिव शिवसेज टाकली तिथं शेजेश्वर. अशा पण पाच वस्त्रांनी शिवशंकर राहतो त्या स्थानाला गोकर्ण आणि ईश्वर महाबली झाला म्हणून गोकर्ण गोकर्ण महाबळेश्वर असे नाव पडले.
हे स्थान समुद्रतीराजवळ गौतम पर्वता गौतम पर्वतावरती आहे आणि वाईजवळ महाबळेश्वर म्हणजे ब्रह्माने प्रबळ याग केला तेव्हा तेथे महाबळ प्रकट झाला आणि म्हणून ते महाबळेश्वर. आता हनुमंताला मंदोदरी आणि सीतेमध्ये साम्य आढळले. त्याची ब्रह्मोत्तर खंडामध्ये कथा अशी आहे. अतिशय सुंदर अशी मंदोदरी स्वतः विष्णूने निर्माण केली. तर स्वभावतःच त्याच्यामध्ये साम्यता आली. दोघी अयोनिजा, दोघीही पतिव्रता म्हणून मंदोदरी. सीता वाढली. आता रावणाच्या एकांतामध्ये मंदोदरीची कथा ऐकून अशोकवनामध्ये हनुमंताला सीता भेटेल. सीतेला नमस्कार करून हनुमान आणि सीतेला सुखानुभूती श्रीरामांच्या सांगण्याप्रमाणे येईल. आता हनुमान वनविदारण आणि राक्षसकंदन करेल. या ठिकाणी भावार्थ रामायण सुंदरकांडातील मंदोदरी जन्म कथन नाम सहावा अध्याय संपूर्ण झाला. सुंदरकांड अध्याय सातवा. दुतिकेच्या मागोमाग निघालेला हनुमंत अशोकवनामध्ये आल्यावर तिथं लोटांगण घालून श्रीरामस्मरण करत क्षणभर ध्यान केलं. जसा श्रीरामाचा बाण तसं उड्डाण. उड्डाण झाल्यावर तेथील वनस्प वनश्री सफळ वृक्ष पाहून त्याच्या मनाला अत्यंत उल्हास वाटला. हर्षानं नाचू लागला. श्रीरामकांता सापडली आणि आता व्याधी व्याधी आधी व्याधी सगळी मिटली म्हणून माकडचेष्टा करत वृक्षा वृक्षांवरती खेळू लागला. तेथील अनेक मधुर रसाळ फळं, आंबा, फणस, ऊस, बोरे, द्राक्षे, करवंदे, खरबुजे, भोकरे पाहून तोंडाला पाणी सुटलं. निर्मळ जळामध्ये पुच्छ बुडवून पुच्छासी एकांत करून त्याला बजावलं. प्रथम आपण सीतेला वृत्तांत विचारू आणि मगच या फळांना हात लावू असं म्हणून वेगाने उड्डाण करून तटावरती आला. तेथून आतील अशोकवनाचे अवलोकन करू लागला. तो तिथं नित्य वसंत ऋतू बहरत असून सदा सफळीत वृक्ष, सदा पुष्पे सुगंधित असलेले पारिजातक, मांदार, कल्पतरू, कैलासावरून रावणाने सदा सुगंधित रजतवृक्ष अशी अनेक सुगंधित फुलांच्या सुगंधाने अंबर कोंदून गेले होते. तसंच विविध रंगाच्या फुलाफळांनी सदाबहार वृक्षांनी अशोकवन अत्यंत शोभायमान दिसत होतं. अशा वृक्षोवृक्षी रावणानी राक्षस रक्षणाकरता ठेवलेले होते. तेथील देवळं, तेथील स्तंभ, उंच विशाल प्रासाद, गोपुरे, हिरे, पाचू, माणिक यांनी गुंफलेले सुवर्ण वेदिका, ठाई ठाई कळस आकाशामध्ये लखलखत होते.
नंदनवन, चैत्रवन, कैलासवनाहूनही जास्त शोभा शोभायमान असून अत्यंत दक्ष आणि समर्थ रक्षक होते की दुर्गाच्या आत गमन करणं, त्यातल्या त्यात स्त्रियांच्या भुवनामध्ये जाणं अत्यंत अवघड होतं. सीता दर्शनासाठी उत्सुक होऊन वानर पुढे निशंकपणाने क्रीडा करत चालला. सीतेची अंतर्बाह्य स्थिती अशी की अंतरी रामध्यानानं अत्यंत निर्मळ, बाह्य चिंतेनं व्याकुळ दिसली तरी अंतरी निश्चळ चिन्मय राम तिच्या हृदयामध्ये होता. बाह्य उपवासाने व्यापलेली, अंतरी परमानंदाने तृप्त, बाह्य रोडावलेली, अंतरी रामनामाने धष्टपुष्ट, रामावेगळी दिसली तरी सबाह्य अभ्यंतरी राम असलेली सीता पाहून हनुमंतानं आनंदानं टाळी वाजवली. श्रीरामचंद्रानं जी जी स्थिती सांगितली होती ती ती सीतेला पाहताच पूर्ण खूण पटली. तिच्या अवतीभोवती अवदसा राक्षसिणी तिला खाऊ का गिळू पाहत होत्या. सीता अत्यंत दीन मलानवदन, ना अभ्यंग ना स्नान, वस्त्र पीतांबर अतिजीर्ण, गुडघे हृदयाशी धरून खाली मान घालून अनुदिनी चित्त रामापाशी, श्रीरामाच्या भेटीसाठी आत्मा कंठी धरून बसलेली हनुमंतानं पाहिली. सभोवताली क्रूर भयानक राक्षसी असल्या तरी हृदयामध्ये श्रीराम नित्य वसल्यानं त्यांचं भय सीतेला नव्हतं. भयाला निर्भयाची प्राप्ती झाली होती. श्रीराम नाम हे मुख्य साधन असून नामामुळे जन्ममरणातून सुटका होते. नामानं शांती, भक्ती, चारी मुक्ती प्राप्त होतात. नाम हे खरोखरच परिपूर्ण परब्रह्म आहे. नाम घेण्यासाठी स्नानाचं किंवा कोणत्याही विधिविधानाचं बंधन नाही. स्त्रियांनी रामनाम घेणं हे भूषणाचे निजभूषण आहे. सीता सतत रामनाम स्मरण करत असल्यामुळं तिला लंकानाथाचं भय नाही हेही हनुमंताला कळलं. अशा जानकीला पाहून तिला भेटण्याची अत्यंत तळमळ लागली. परंतु तिला भेटायला गेलो तर राक्षसी प्रतिबंध करतील आणि त्यांना मारलं तर रावण सीतेला मारेल, म्हणून सर्व रक्ष रक्षक राक्षसिणींना झोप लागल्यावर एकांतात सीतेची भेट घेऊ म्हणून वृक्षांमध्ये अत्यंत गुप्त लपू गुप्त असा लपून बसला. जसा हृदयामध्ये आत्मा असतो पण कोणाला दिसत नाही, किंवा वेदींचा वेदार्य असतो पण तो कोणाला व्यक्त नसतो. एवढ्यात अरुणोदय झाला. त्याचे वर्णन गवळी दोहावा दोहावा करू लागले. गोपिनी गोर गोरसमंथन आरंभले. वेदपाठक वेदाध्ययन सुरू केले. गंधर्व गाऊ गायन करू लागले. देवाच्या द्वारी जय जय ध्वनी होऊ लागला. अग्निहोत्राच्या होमाचा सुगंध, शुद्ध सुमनांचा गंध, सुधूपगंध येता येता सूर्योदय झाला. परंतु सीतेला भेटण्यासाठी रात्र लवकर होण्याची वाट पाहत वृक्षांवरती तिष्ठत राहिला. तेवढ्यात रात्र होऊन मोत्यांच्या माळाप्रमाणे नक्षत्रांच्या ओळी दिसू लागल्या. नभोमंडळ शोभायमान दिसू लागलं. आता सीतेच्या भेटीसाठी कोणतेही विघ्न आलं तरी, रावणाचे पुत्रवध करायची वेळ आली तरी सीतेला हनुमंत भेटेल. इकडे वस्त्राभूषणाने भूषित रावण सुगंधित सुमनसेजेमध्ये सीतेच्या कामानं तळमळू लागला. त्याच्या डोळ्यापुढे कमलनयन कमलवदन सीता दिसू लागली. कामानं अतिशय विव्हळ होऊन कोणा सेवकांचा संचार होताच त्यांच्यावरती दुर्धर कोपू लागला. रावणाच्या शरीराला स्वस्थता नाही म्हणून सर्वत्र शांतता पसरली. वेद बोलणारे शांतिपाठ म्हणू लागले. गायन, वादन, नृत्य सर्व काही बंद झालं. तेव्हा प्रजापतीनं दूतांना विचारले, रावणाला अशी काय व्यथा आहे? तेव्हा दूत म्हणाले, हे अत्यंत गुप्त आहे, त्याची चार लोकांच्या मध्ये चर्चा करायला नको. जानकीच्या कामाने रावण भ्रांत झाला आहे. रावण कामक्षोभाने उठून अशोकवनाकडे जाऊ लागला. त्याच्याबरोबर अनेक कलावंतिणी सुवर्णदीपिका हातामध्ये घेऊन सुगंधित तेलाचे सिंचन, माणिकांनी युक्त सोन्याचे दंड घालून रावणाला वारा घालत निघाल्या. रावण ही मुकुट, कुंडले, अलंकार, दशकंठामध्ये पदके आणि हातामध्ये खडग घेऊन चालला. सर्व स्त्रियांच्या स्पर्शानं, चालण्यानं पाने फुले डोलू लागली. दीपिकांच्या तेजाने पाने झडू लागली. रावण सीते समीप आला. ते पाहून हनुमंताच्या चित्ताला अत्यंत क्षोभ झाला आणि वृक्षावरती रावणाला मारण्यासाठी सरसावून बसला. परंतु आधी रावणाचे वर्तमान वर्तनावरून पुढं काय करायचं ते ठरवू. रावण पंचोन्मत्त, मानोन्मत्त, पानोन्मत्त, राजोन्मत्त, बळाने उन्मत्त, अत्यंत उन्मत्त असा होऊन कामाने भ्रामोन्मत्त झाला असून रावणाचा घात करायला हनुमंत उत्सुक आहे. रावण आणि हनुमंत दोघेही आपापला स्वार्थ अशोकवनामध्ये साधू पाहत होते. त्याची कथा पुढील अध्यायामध्ये पाहू. या ठिकाणी भावार्थ रामायण सुंदरकांडातील रावणाभिशोक वनाभिगमनम नाम सातवा अध्याय संपूर्ण झाला. अध्याय आठवा. सीतेच्या कामेच्छेच्या इच्छेनं पंचोन्मत्त रावण अशोकवनामध्ये येतो आणि सीतेला पाहू लागतो. तो सीता अतिशय जीर्ण पितांबर नेसून आपले सर्व अवयव झाकून म्लान वदनाने अधोन्मुख होऊन परंतु अत्यंत सावध बसलेली होती आणि अंतरी सतत श्रीरामचिंतन चालू होतं. रावण तिच्याशी बोलू लागतो, हे प्रियकांते, मला घाबरू नकोस, आपले सर्वांग झाकू नकोस. मी दशानन तुला प्रार्थना करतो आहे, अतिशय सुखानं माझ्याकडे ये. श्रीरामाची आस सोडून आलीस तर सर्व राज्य, सहस्र नारी आणि मुख्य मंदोदरी तुझी दासी होईल आणि स्वर्ग, मृत्यू, पाताळाची सर्व संपत्ती तुझ्या पायी अर्पीन. तुझं रूप पाहून ब्रह्मा देखील मूर्छित होतो. माझं मन तुला आलिंगन द्यायला उतावीळ झालं आहे. माझ्यापुढे श्रीराम म्हणजे कोण किंकर? वनवासी वनवासी राहून अन्नाविण उपास घडतो. गतविजयी तो असला तरी त्याला धैर्य शौर्य अजिबात नाही. तो शूर असता तर झाडोझाडी सीते सीते म्हणून आलिंगन देत बसला नसता. माझ्या समान त्याच्याप्रमाण त्याच्याजवळ धैन्य धैर्य, राज्य, सेना काहीही नाही. आता माझ्या हातून सुटून कशी श्रीरामाकडे जाशील? तुझे यौवन वाया चाललं आहे, ते परत येणारं नाहीये. माझा अंगीकार कर. परदारागमनाचे पाप राक्षसांना नाही. आणि आत्ता राम लक्ष्मण जिवंत आहेत का नाही तेही तुला माहिती नाही. तेव्हा सुखानं माझ्याकडे ये. तुझी भीट ठेवून सहा महिन्यांच्या वर तुला ठेवले. आता मी तुला बलात्कारानं नेईन असं म्हणून सर्वांना वाद्यांचा गजर करा, पालखी आणून छत्र धरा, सीतेने दशाननाला वरले म्हणून निशाणाकडे सगळीकडे निशाणा सगळीकडे लावा असं सांगू लागला. रावणाचे वचन ऐकून हत्तीवर कुंत्रा कुत्रा भुंकतो तसे रावणाची उपेक्षा करून तिच्यावरती मनावर काहीही परिणाम झाला नाही. पतिव्रता सीता सबाह्य अभ्यंतरी श्रीराम नामस्मरणामध्ये असल्यामुळं रावण तिला तृणप्राय वाटला. काम सर्प रावणाला लागून परदारा गोड वाटती आहे. रामबाण ला लागला म्हणजे क्षणार्धामध्ये तो निमेल. सीता रावणाला उत्तर देताना त्याचा धिक्कार करून म्हणते, ब्राह्मणाच्या वंशामध्ये जन्म घेऊन वेदांची खंड केलीस, परस्त्रीचा अभिलाष धरतो आहेस, अधर्माने मरशीलच, पण वृद्धी सुद्धी काहीच तुझ्या हाती लागणार नाही. तुझ्याशी बोलणं हे सुद्धा मी पाप समजते. तुझा अंगीकार तर कल्पनेतही शक्य नाहीये. श्रीराम तुला दूर आहे असे वाटले तरी माझ्या सबाह्य अभ्यंतरी असून तो माझे संरक्षण करतो आहे. मी तुला हिताचे सांगते, परस्त्रीचा अभिलाष धरून अधपात करून घेऊ नकोस. तुझा कुळगोत्र रक्षणार्थ मला श्रीरामाला अर्पण कर. वेदशास्त्राप्रमाणे परस्त्री मातेसमान आहे असं बोलून सीता पाठमोरी अधोवदन उभी राहिली. जय जय रघुवीर समर्थ.